चला नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. पटापट जॉईन करा. ज्या ताईंना प्राजक्त साडी हवी होती त्या ताईंसाठी एकदम मस्त, मी तुम्हाला बोलल्याप्रमाणेच कमी रेंजमध्ये चांगल्यात चांगल्या क्वालिटीची साडी देण्याचा मी प्रयत्न करते तुम्हाला. बघा अगदी सुंदर आहे. विचित्रा सिल्क मधलं फॅब्रिक जातं, कॉटन नाही, विचित्रा सिल्क मधलं फॅब्रिक आहे. सुंदर आहे, लाईट वेट मध्ये जातो. साडी बघता क्षणी प्रेमात पडणार आहात. अशी सुंदर अशी प्राजक्ताची साडी आपण आणलेली आहे. फक्त मैत्रिणींनी पटापट जॉईन करायचं आहे, कारण जॉईन झाल्याशिवाय कलेक्शन दाखवण्यात अजिबात एकदम भन्नाट कलेक्शन, खरंच सांगते खूप छान आहे. उशिरा आणली आपण, पण चांगल्या क्वालिटीची कमी प्राइस मध्ये बसवणारी साडी तुम्हाला आणलेली आहे. भन्नाट आहे बघा, भन्नाट. एक साडी दाखवणार, पूर्ण डिटेल व्यवस्थित बघून घ्यायचं, व्यवस्थित सांगणार. विचित्र सिल्कचा कपडा आहे, त्यामुळे बिंदास्त घ्या. 2 मिनिटं थांबूया, सख्या येतातच आहे, जॉईनिंग करताय तोपर्यंत 2च मिनिटं थांबूया आपण. नमस्कार नमस्कार, पटापट जॉईन करा फक्त, प्लीज पटापट जॉईन करा. म्हणजे कसं आहे, कलेक्शन पण तुम्हाला मस्त दाखवता येतं लवकर जॉईनिंग झालंय. आणि कमेंट्स पण करायचे आहेत, कमेंट्स कोणीच विसरायचं नाही कमेंट्स करायला. थोडं इकडे घेता मला आहे ना कम्फर्टेबल वाटत नाही. पटापट प्लीज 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 पटापट जॉईन करा. प्राजक्त साडी ज्या सख्यांना पाहिजे होती त्या सख्यांची रिक्वायरमेंट आपण पूर्ण केलेली आहे बघा. आणि विचित्र सिल्कचं फॅब्रिक आणले, त्याच्यामुळे बिंदास्त घ्यायची आहे. मी दाखवायला सुरुवात करते सख्यांनो, तुम्ही बघा भन्नाट कलेक्शन आहे, सुंदर कलेक्शन आहे. ज्या सख्यांना हवं होतं प्राजक्त साडी त्यांच्यासाठी आपण अवेलेबल केली. आणि नवीन पण जे कोणी असतील त्यांनी सुद्धा ही साडी घ्यायची आहे. विचित्र सिल्कचं फॅब्रिक असल्यामुळे बिंदास्त घ्या सख्यांनो. कॉटन नाहीये, कॉटन नाहीये, मस्त आहे. एक साडी ओपन करायची का? कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे बघा, सुंदर आहे. एक साडी ओपनच करूया आपण हा, त्याशिवाय मजाच नाही. मग कलर्स दाखव, सगळे कलर्स नंतर दाखवेल, तोपर्यंत सगळ्या जॉईन होतील, तोपर्यंत आपण साडीचं डिटेल पूर्ण दाखवून घेऊया. लाईव्ह सोडून जायचं नाही, लाईव्ह कंटिन्यू बघा सगळ्यांना, तुमच्यासाठीच हे नवीन नवीन कलेक्शन आणलेलं असतं बघा.
प्राजक्ताची साडी खूप जणांना हवी होती. प्राजक्ता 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 आणली आता फायनली आपल्या रेणुका कलेक्शन मध्ये आलेली बघा. भन्नाट अशी साडी आहे, सुंदर आहे. आणि हे सगळं जे आहे हे एम्ब्रॉयडरी आहे, प्रिंट वगैरे काहीच नाही. हा, ही जी आहे ती एम्ब्रॉयडरी आहे बघा. आणि विचित्र सिल्कचं फॅब्रिक आहे. थोडी शाईन, थोडासा कपड्याला शाईन वगैरे आहे. आवडली असेल तर लाईक पण करायचंय जे कोणी पाहत आहे त्यांनी. हे बघा, बॅक साईड बघून घ्या. हे पूर्ण तुमचं ह्याचं काम आहे, हा एम्ब्रॉयडरीचं काम केलंय, प्रिंट वगैरे काहीच नाही. फ्रंट साईड बघून घ्या आता, ही फ्रंट साईड. ठीक आहे, भन्नाट साडी आहे. आणि अशी ही तुम्हाला टसल जाणार आहे पदराला. हा सुंदर असा मी मरून कलर ओपन केलाय बघा. एक हा ओढता पदर आहे, प्राजक्ताची फुलं आहेत, सुंदर अशी प्राजक्ताची फुलं आहेत. वाव असं आहे. ओढत्या पदरापर्यंत शोल्डर बुट्टीला तुम्हाला पूर्ण असे जाणार आहात बाई. आणि नंतर तुम्हाला असे खाली स्कर्ट बॉर्डरला येणार आहे बघा. एक ताईंना बघायची होती ही साडी. नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार. हे बघा, हे स्कर्ट बॉर्डरला येणार आहे आणि हे सगळं एम्ब्रॉयडरी आहे, एम्ब्रॉयडरी आहे. मी दाखवू बघा, स्कर्ट बॉर्डरला येणार आहे तुम्हाला हे. आणि हा नेसता भाग, तुमचा नेसता भाग जाईल. आणि भन्नाट असा सगळ्यात सुंदर असा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे, तो सुद्धा तुम्हाला विचित्र सिल्क मध्येच दिलेला आहे बघा सगळ्यांनो. आणि वाव असे तुम्हाला ह्याच्यावर सुद्धा प्राजक्ताची फुलं दिलेले आहेत. ब्लाऊज पीस वर सुद्धा प्राजक्ताची फुलं आहेत बघा. पूर्ण साडी व्यवस्थित बघा. विचित्रा सिल्कच फॅब्रिक दिले ब्लाऊज पीसला देखील, कॉटनचं वगैरे सुद्धा दिलेलं नाहीये. एकदम मस्त सुंदर अशी साडी आहे. तुम्ही बॅक साईडला घेऊ शकता हे किंवा स्लीव्हजला पण घेऊ शकता बघा. वाव असा आहे. साडी आवडली असेल तर लाईक वाढवायचीच ना, लाईक अजिबात नाही. लाईक वाढवा म्हटलं की सगळेजण गायबच होतात. आज एवढं काळं का बरं दिसतंय काय माहित, ब्लॅक ब्लॅक दिसते आज थोडस ना. वाव या, कपडा पण छान आहे, सुंदर आहे, प्राइस पण मस्त आहे बघा. 590 ला ही मिळणार आहे तुम्हाला. 590 फ्री शिपिंगला ही साडी मिळणार आहे. प्राइस कशी वाटली ते पण सांगायचं आहे. 590 प्राजक्ताची साडी, सुंदर अशी साडी, भन्नाट अशी साडी आहे. विचित्रा सिल्कचं फॅब्रिक जातं, सुंदर असं.
शोल्डर बुट्टीला आहे बरं का तुम्हाला. हे हे जे फुलं आहेत ते शोल्डर बुट्टीला आहे, बाकी स्कर्ट बॉर्डरला येणार आहे. आणि हे सगळं एम्ब्रॉयडरीचं काम आहे. हा, एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. कलर चार्ट पण भन्नाट आलेला आहे बघायचा. कलर चार्ट सुद्धा भन्नाट आहे. ब्लाऊज पीस देखील छान आहे. विचित्र सिल्क मध्येच दिलेला आहे ते सुद्धा. तुम्हाला असं रॉ सिल्कचा वगैरे अजिबात दिलेला नाही बरं का सगळ्यांना. कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे, भन्नाट दिसते. ज्याला कोणाला घ्यायची आहे त्यांनी पटकन घ्या. 590लाच मिळणार आहे, फक्त आणि फक्त 590. 590ला सगळ्यांना ही साडी. हा, हे तुम्ही स्लीव्हजला घ्या किंवा बॅक साईडला घ्या किंवा फ्रंट साईडला घ्या, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ब्लाऊज स्टिच करू शकता. बघा, मस्त असं ब्लाऊज पीस आहे. साडी सुद्धा छान आहे. अशी तुमचं लुक येणार आहे बघा. आवडलं असेल तर छानपैकी ऑर्डर करायची. 7276783427ला जायचं आणि साडी ऑर्डर करायची आहे. आवडली नाही का हो सगळ्यांना साडी? साडी आवडली नाही का? साडी आवडली नाही का प्राजक्ताची? कमेंट्स करा ना काहीतरी, कमेंट्स करा म्हणजे मला पण कळेल की आवडली का नाही आवडली. म्हणजे पुढचे कलर्स दाखवायला, नाही तर मग नाही दाखवणार. इथे स्टॉप, एकच कलर दाखवेल मग तुम्हाला. साडी आवडली का नाही? साडीचं कलेक्शन आवडलं असेल तर लाईक वाढवायचे आहे. लाईक वाढवा आणि कमेंट्स करा. पहिली गोष्ट कमेंट्स करा. कमेंट्स केल्याशिवाय मला काहीही कळत नाही तुम्हाला हे कलेक्शन आवडतंय नाही आवडत. आता काही ताईंचं खूप रिक्वायरमेंट होती, खूप रिक्वायरमेंट होती. प्रत्येक लाईव्हला विचारायच्या की प्राजक्ताची साडी आहे का, प्राजक्ताची साडी आहे का. आता मी त्यांना बोलली होती की मी तुम्हाला एकदम छान प्राइसमध्ये अशी साडी बसवून जी असेल ती तुम्हाला अवेलेबल करेल. मग बघा, तुमच्यासाठी एवढं सुंदर कलेक्शन आणलंय आणि तुम्ही मला काहीही रिप्लाय करत नाहीये ना, एकही कमेंट्स करत नाही. फक्त एकच ताईंनी कमेंट्स केलेले आहे. काय नाव आहे? मोहिनी ताईंनी. बस, कमेंट्स कोणाच्याच नाही. काय समजू मग मी सांगा, नाही तर दाखवत नाही मग कलेक्शन. जाऊ दे. एवढी तुमच्यासाठी मी प्रत्येक वेळेस धडपड करून तुमच्यासाठी कमी प्राइसमध्ये छान असं कलेक्शन दाखवायला बसवते आणि तुम्ही लोक काहीच सपोर्ट करत नाही बाबा. खरंच सांगते, अजिबात सपोर्ट करत नाही. एवढं सुंदर मार्केटला ही प्राइस 800 रुपये आहे बघा. ही साडी मार्केटला सेम प्राइस, सेम साडी 800 रुपयाला तुम्हाला मिळते. 800 850च्या रेंजला आहे. आपण फक्त आणि फक्त 590ला देतोय. का? तर सगळ्या सख्यांना घेता यावी म्हणून. मी सुद्धा 800 रुपयाला लावू शकते ना, पण नाही, मला सगळ्या सख्यांपर्यंत ही कलेक्शन पोहोचवायचं आहे. त्याच्यामुळे आपण इतके कमी प्राइस, इतकं सुंदर कलेक्शन, एवढं छान फॅब्रिकमध्ये साडी बसवलेली आहे. मस्त अशी साडी आणली तुमच्यासाठी. आणि बघा, सगळं हे एम्ब्रॉयडरीचं काम आहे. असं पण नाही की प्रिंट वगैरे आणली आहे, काहीतरीच आणलंय आपण आणि ते 600 रुपयाला, 600 पण घेणार नाही तुमच्याकडनं. फक्त आणि फक्त 590च घेणार आहे. ते पण फ्री शिपिंग इन महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग तर लागणारच असते 50 रुपये. पण महाराष्ट्रात ताईंना तर बघा ना, मार्केट रेट ह्या साडीचा 800 रुपये, 800 ते 850 चालू आहे बघा. इतकी सुंदर प्राइस आणली पण काहीच नाही, कमेंट्सच नाही. आता मी नुसती बोलते, मी नुसतीच बोलते, पण कमेंट्स काहीच नाही. कमेंट्स करा हो सगळ्यांना, कमेंट्स केल्याशिवाय मजाच नाही, खरंच सांग. कमेंट्स केल्या ना की छान वाटतं, थोडंसं मस्त वाटतं. आणि कमेंट्स कधी करता मग नंतर नंतर तुम्ही कमेंट्स करायला लागता. हो साडी आहे ना ताई, साडी आहे. आज प्राजक्ताची साडी आणलेली आहे, मस्त अशी प्राजक्ताची साडी आहे बघा. एकदम तुम्हाला कमी प्राइस मध्ये आणि सुंदर फॅब्रिक वरती तुम्हाला ही साडी मिळणार आहे. विचित्रा सिल्कचं फॅब्रिक आहे, हे एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे. सुंदर असे गोंडे पण बघा, तुम्हाला अशी जालमध्ये गोंडे मिळणार आहे. विरळ विरळ पण नाहीये. अगदी सुंदर अशी साडी, मस्त असं फॅब्रिक, विचित्रा सिल्कचं फॅब्रिक आहे, कॉटन नाही. आणि हे सुद्धा ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला विचित्रा सिल्क मध्येच आलेला आहे बघा. आणि शाईन आहे कपड्याला, थोडीशी शाईन सुद्धा आहे. कमेंट्सच नाही, त्याच्यामुळे मला कळतच नाही कलेक्शन आवडतंय नाही आवडतंय. नवीन ट्रेंडिंग साड्या आणतोय आपण, दाखवतोय. ते खालचं झाकण लावूया, ते एक आता बघितलं होतं. तर बघा आता तुम्हाला कसं वाटतं, योग्य वाटतंय ते तसं करा बाबा. आता मी तर ट्रेंडिंग साड्या सगळ्या आणते तुमच्यासाठी, प्रत्येक वेळेस ट्रेंडिंग साडी आणते आणि मार्केट रेटपेक्षा अगदी कमी रेटमध्ये तुम्हाला त्या साड्या अवेलेबल करून देते. पण जर तुम्ही मला असा सपोर्ट जर करणार नसाल ना सगळ्यांना, तर काहीच उपयोग नाही. खरं सांगते, अगदी फ्रँकली बोलते मी, काहीच उपयोग नाही की एवढं कलेक्शन आणतो, एवढं दाखवतो. अहो लाईव्ह घ्यायचं असेल ना सख्यांनो, खरं सांगते, 1-2 मिनिटं घेते फक्त तुमचे. लाईव्ह घ्यायचं असेल ना सख्यांनो, की रोज रोज नवीन तुम्हाला कलेक्शन दाखवायचं असतं. रिपीटेड कलेक्शन दाखवलं तर ते बोरही होतं. बरं ठीक आहे, ते पण करतो आपण. पण आहे ना, लाईव्हच्या आधी सुद्धा तयारी असते, लाईव्हच्या नंतर सुद्धा तयारी असते, माहिती आहे का? लाईव्हच्या नंतर हा पसारा आवरावा लागतो एवढा मोठा. तुमच्यासाठी आम्ही तेवढा वेळात वेळ काढतो. दुकानातलं कस्टमर असतं ते तर वेगळंच असतं. मग सांगा अजून तुमच्यासाठी एवढं छान छान कलेक्शन आणून एवढं कमी प्राइसमध्ये बसवून ट्रेंडिंग साड्या तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आम्ही. पण तुम्ही सपोर्ट काहीही करत नाही. शून्य सपोर्ट आहे, खरंच सांगते, शून्य सपोर्ट आहे. ऑर्डर पण आहे ना अगदी मोजक्याच सख्या करतात. अगदी खरंच सांगते, अगदी मोजक्याच सख्या कमेंट्स पण करतात. ऑर्डर तर एकदम मोजक्या सख्या करतात बघ.
अजिबात सपोर्ट नाही. अहो कसं आहे माहिती आहे का, मोठ्यांनाच तुम्ही मोठं करत राहता, प्रत्येक वेळेस मोठ्यांनाच मोठं करता. आम्ही पण लहान बिझनेस करणार आहेत, पण आम्ही एकदम तुम्हाला प्रॉपरली जे काय आहे ते समोर दाखवतो, सगळ्या काही गोष्टी सांगतो. फसवणं वगैरे हा प्रकार तर आम्ही करत नाही आणि कोणाचा एक रुपया सुद्धा आम्ही जास्त घेणार नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे. आणि तुम्हाला जसं सांगितलेलं आहे, जसं दाखवलेलं आहे, तशीच क्वालिटी तुमच्यापर्यंत येते, काहीच विषय नसतो. पण आहे ना सख्या, आज मी तुम्हाला हे लाईव्हला आज दाखवणार आहे बघा कलेक्शन. आज तुम्हाला एकदम म्हणजे खरंच सांगते, ट्रेंडिंग साड्या आपल्याकडे आता सगळ्या आलेल्या आहेत, ऑलमोस्ट सगळ्या साड्या आलेल्या आहेत. पण जर सपोर्ट नसेल ना तर लाईव्हला घ्यायला मजाच नाही, खरंच सांगते. जर सपोर्ट करणार नसाल ना सख्यांना तुम्ही, तर खरंच सांगते काहीच मजा नाही. तुम्हाला कमेंट्स करायचे आहेत, लाईक करायचे, स्क्रीनला डबल टॅप केलं की लाईक होतं. लाईक नका करू पण कमेंट्स तर करा, निदान कलेक्शन तरी मला समजेल की तुम्हाला आवडतंय, नाही आवडत, की अजून काय तुमचे प्रश्न आहेत. तर तसं पण नाही, मग कसं करायचं सांगा. आता तुमच्यावरच आहे, आता तुम्हीच सांगा काय करू. पुढचे कलर दाखवायचेत मला या साडीचे, पण मग जर कमेंट्स वगैरे नसेल ना तर मी खरोखर सांगते मी काय दाखवणार नाही आता. ही एक साडी ओपन केली तुमच्यासाठी, ती एक ओपन केलेली दाखवेल, मग बाकीचं ठीक आहे, मग तुम्ही व्हॉट्सअपला विचारून घ्या. कारण खरंच सांगते मजाच नाही, खरंच सांगते अजिबात मजा येत नाही. आता आज तर मी पोस्ट पण टाकलेली होती की 7 वाजता आपल्या सख्यांसाठी प्राजक्त साडी दाखवणार आहे, पण मग सपोर्ट नाही ना, तर त्यामुळे मजा पण नसते लाईव्ह. तुम्ही काय करता सख्यांना माहितीये का, मोठ्यांनाच मोठं करता, असा विषय आहे. हो साडी आहे ना ताई, साडी आहे, साडी आहे, प्राजक्ताची साडी आणली आपण, मस्त अशी साडी आहे, विचित्र सिल्क मधलं फॅब्रिक जाते, सुंदर अशी साडी आहे. पण मी याच्यामधले कलर्स थांबवलेत दाखवायचे, कारण जर काही सगळ्या अजिबात कमेंट्स करत नाही, लाईक करत नाही, तर मग मलाही कळत नाही की माझं मी आणलेलं कलेक्शन तुम्हाला आवडतंय, नाही आवडत, क्वालिटी आवडते, नाही आवडत, तुमचे काय प्रश्न आहेत ते मला काहीच समजत नाही. कमेंट्स केल्या ना तर कसं असतं, थोडंसं कमेंट्स करता करता आपण कलेक्शन दाखवतो, तुमचे प्रश्नही मला कळतात, कलेक्शन आवडलं का नाही तेही कळतं. ते कशावरनं कळतं तर लाईकवरनं कळतं. पण लाईक नाही, काहीच नाही, मग कसं काय समजायचं की आपण दाखवतोय, नुसतं आपणच दाखवतोय, आपणच बडबड करतोय, असं होतंय ते. बघा आता तुम्हाला पुढचे कलर दाखवायचे आहेत का नाही सांगा. जर कलर बघायचे असतील तर कमेंट्स करा थोड्याशा. कमेंट्स केल्याशिवाय मलाही कळत नाही.
कमेंट्स करा. थोड्याशा कमेंट्स केल्या ना मग मलाही वाटतं की आहा बाबा, आपण आणलेलं कलेक्शन आवडतंय, तुमच्या बजेटमध्ये आहे. मी इतका विचार करून आणते तुम्हाला कलेक्शन की तुमच्या बजेटमध्ये बसलं पाहिजे. प्रत्येक साडी तुमच्या बजेटमध्ये बसली पाहिजे असं आम्ही बघतो आणि त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन आणतो. पण तुम्ही जर सपोर्टच करत नसाल तर त्याच्यामध्ये काहीही मजा नाही. खरं सांगते, खरंच अगदी मनापासून सांगते बरं का. आता हीच साडी तुम्हाला मार्केटला 850च्या रेंजला मिळते आणि मी फक्त तुम्हाला देणार आहे. का देते ते पण सांगते, कारण सगळ्याच सख्यांचं बजेट इतकं नसतं ना सख्यांना, बरोबर आहे का नाही? कधी कधी प्रत्येक सख्यांचं बजेट वेगवेगळं असतं, तर मग आपण पण त्यांचा विचार करून तशा पद्धतीचं कलेक्शन आणतो. आणि असं पण नाही की एकदम लो क्वालिटीचं असतं, असं पण नाही. विचित्रा सिल्क मधलं फॅब्रिक आहे सगळ्यांना. विचित्रा सिल्कमध्ये 850-900ला सेल होतात या साड्या. खरंच सांगते, खोटं सांगणार नाही. विचित्रा सिल्क आहे, शाईन वगैरे सगळं आहे, कपडा क्वालिटी छान आहे बघा, कपडा क्वालिटी छान आहे. कलेक्शन आवडत असेल तर बघा, मी पुढचं कलेक्शन दाखवेल, नाही तर मग मी दाखवणार नाही आता. सुंदर आहे, खरंच छान आहे अगदी. पण सपोर्ट नसला ना की मग इच्छा नाही होत, मला पण नाही होत दाखवायची इच्छा. आणि असं अंगाला चिटकणार वगैरे नाही बघा. कॉटन असलं की नाही का, सगळ्याच सख्यांना कॉटन आवडतं असं नाही बरं का. सगळ्याच सख्यांना कॉटन आवडत नाही, त्यामुळेच आपण हे विचित्र सिल्क मधलं फॅब्रिक आणलंय. लिनन कॉटन मध्ये आलेलं आहे हे, पण आपण ते लिनन कॉटन मधलं न आणता विचित्रा सिल्क मध्ये आणले की कोणाकोणाला खरोखर नाही आवडत नाही का, कोणाकोणाला अजिबात आवडत नाही कॉटनच्या साड्या. त्याच्यामुळे आपण हे विचित्र सिल्क त्यांचा पण विचार केलाय कलेक्शन आणताना, सगळ्यांचाच विचार केलेला आहे. पण परत तिथेच येतं आपलं नाही का, तुम्ही काही सपोर्टच करत नाही, त्याच्यामुळे मग मला पण वाटतंय की नाही का. साडी लांबी रुंदीला पण भरपूर मोठी आहे बरं का. साडी लांबी रुंदीला एकदम मस्त आहे, प्रॉपर आहे साडी, लांबी रुंदीला एकदम छान आहे आणि हे फुलं सुद्धा छान आहेत. खरंच सांगते, मी एक दोन जणींच्या अंगावर पाहिली ही साडी, पण आहे ना खरंच सांगते, ते जे प्राजक्ताचे फुलं आहेत ना सगळ्यांना, अजिबात तिला फिनिशिंग नव्हती बरं का. मी तुम्हाला बोलली पण होती की एका सखीने मला सांगितलं होतं की प्राजक्ताची साडी आणा. मी तेव्हाच बोलली होती की साडी कशी पाहिजे, की आखीव रेखीव आणि छान पाहिजे बुवा नाही का. नुसतंच आणायची आणि नुसतीच सेल करायची नाही आपल्याला.
असं. आणि ते ह्याच्यावरची बघा, ह्याच्यावरची फुलं जे आहेत ना खरोखर ॲक्युरेक्यू आहेत आणि दिसतंय की हे प्राजक्ताचेच फुलं आहेत. पण मी एक दोन जणींच्या अंगावर पाहिलेली होती ही साडी ना, तर तेव्हा मला वाटलं होतं की नाही, मी ही साडी आणणार नाही सेल करायला, कारण हिचं आहे ना जे फिनिशिंग आहे ते मला नव्हतं आवडलं, म्हणून मी नव्हती आणत. पण मला ही साडी ना आता छान वाटली. आणि प्राजक्ताचे फुलं म्हणजे प्राजक्ताचे फुलंच दिसतंय बघा, असं नाही की दुसरंच काय दिसतंय तुम्हाला. बघा, अगदी अगदी छान आहे. म्हणजे खरोखर सांगते, बघितल्यावरती छान वाटलं पाहिजे. नुसतंच काहीतरी आणतोय आणि काहीतरी विकतोय असं नाही, ते आवडत नाही आपल्याला. आता याच्यामधले कलर्स आहेत, कलर्स बघायचे असतील तर कमेंट्स करा, कलर्स पण दाखवतो. कमेंट्स केल्याशिवाय मी काही कलेक्शन दाखवत नाही. आज मी पण हट्ट तुमच्याकडनं हट्ट पुरवून घेते आता. एकदम मस्त साडी आहे माहिती आहे का. एक मिनिट, सॉरी बरं का, थोडा दवाखान्यातला फोन होता त्याच्यामुळे मी घेतला. बघा आता तुम्हाला जर कलेक्शन आवडलं असेल ना सगळ्यांना, खरंच सांगते, तुम्हाला जर कलर बघायचे असतील ना, आज कमेंट्स केल्याशिवाय मी पुढचे कलेक्शन दाखवत नाही तुम्हाला. मला तुम्ही कमेंट्स करा, त्याशिवाय आज कलेक्शनचं पुढचे कलर दाखवत नाही.
पैंजण आहे.
म्हणजे नाही
असं सिम्पल दाखवा.
मला पाहिलं ना मुंग्या आल्या 2 मिनिटं
हा हा, बसा बसा.
आल्या, तोपर्यंत कमेंट्स करा सगळ्यांना, तुम्ही कलर दाखवतो तुम्ही.
ते आता वयामानाने पण मग आता आमच्यासारख्या पोरींना येतात. घुंगरावाला नाही ना?
नाही, घुंगरा आता हल्ली नाही ना आवडत.
ते
काही छोटी साईज नाही.
किती आले?
ते 70 रुपये.
आणि हे गळ्याचं बघा. लॉंग आहे का?
ते ठेवून
किती तरी मला लॉंगच वाटते.
इतकंच आहे.
एकच आहे, एवढीच डिझाईन आहे. कलर
एकच सिंगल कलरच आणला, हलकाच कलर, सिंगल कलरच आणला.
अजून दुसरे आहेत का?
मग पेंडन वरती होईल.
याची काय किंमत आहे?
ते 200 रुपये.
कमी नाही?
त्याला सर कशी पाहिजे? सर वेगळे लागेल घ्यायला लागेल.
नाही, ते आहे माझ्याकडे. दही मारायचं काय म्हणून. ही क्लिप कशी ही आहे? पिन आहे का?
हम्म.
दाखव मला.
ते 2 नंबरची साडी.
4 450.
कलर आहे तिकडे.
एकच राहिले आता, कलर संपले आहे. ऑर्गेन्झामध्ये पण आहे आणि
मी चालले डायरेक्ट घरी.
हा, रबर लावूनच लावावं लागेल.
माझ्याकडे पहिलं कोणी घालून घ्यायची.
मी चालले डायरेक्ट घरी पटकन.
नाही तर तुम्हाला जर नुसती क्लिप लावायची असेल तर मग दोन्ही साईडला
नाही ना बसत.
क्लिप लावून घ्यायची पहिले ना. दोन्ही साईडला तुमच्या टिकटॉक पिना लावून घ्यायच्या आणि मग मध्ये लावून घ्यायची.
नाही बसत ना. केस माझे छोटे साईडला त्यांच्यासारखं पण खूप राहते.
रबर बँड बांध.
त्याला टकाटक पंक्ती पाठवतात असं डायरेक्ट नाजूक क्लिप राहत.
नाही, नाजूक कशाला टिकटॉकची घ्यायची.
नाही, अशा नाजूक पॅन्टचं क्लिप राहतच नाही.
हा, वाटा
किती आपण मग वरती किती आवरण नाजूक साडीचं पिन लावणार.
का हो, तुमच्यासाठी साडी आणली आणि तुम्ही घेतली नाही?
घेतली गेली मला तुम्ही म्हणे स्टॉक नाहीये म्हणे, मी घेतली ऑनलाईन मागवली.
अहो, का ऑनलाईनला मी तुम्हाला आवाज दिला का नाही?
बोलल्या त्या, पण माझा आता
चार जणांनी आवाज दिला का नाही तुम्हाला?
माझ्या आता घेऊन 8 दिवस होऊन गेले. मी ऑनलाईन मागवली. मी दुसरी आली का?
हीच शिवजयंतीची.
लय आवडते, पण आता काय करणार.
त्याच्यामध्ये हे आणली होती तिरंगामध्ये.
तिरंगा नको आता, ती खूप जुनी झाली.
द्या एवढं चला.
आता हे आलेल्या कॉटनच्या आहेत ना?
नवीन कोणते आले? नाही, कॉटन नाही, प्राजक्ताच्या.
नाही का? आणि ब्लाऊज व्हाईट आहेत ना सर्व?
हो, द्या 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 द्या.
एक मिनिट हा, मी फक्त लाईव्ह हे करते, डिस्कनेक्ट करू का? तुम्ही बघा तुम्हाला.
किती झालं माझं सांगा.
2 मिनिट.
मी ऑनलाईन करेल.
हे बघा मामी, राणी कलरची बॉर्डर मध्ये.
Thank you, thank you.
पण ती छान वाटेल ना, छान कलर.
चला, आज पुरतं एवढं. दुकानात ते ना कस्टमर आहेत, सगळ्या ताई आले. आता लाईव्ह इथंच थांबू आपण. उद्या येऊया आपण परत 7 वाजता. सगळे कलर्स उद्या दाखवणार, आज नाही.
हा, या व्हाईट ब्लाऊज आलेत ना याच्यावर.
हा, मस्त आहे, नवीन आणलं.